आज आपल्या महाराष्ट्राचे लाडके आणि देशाचे लोकनेते आदरणीय गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांच्या स्मृती दिनाच्या निमित्ताने आपण त्यांना अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी एकत्रित झालेले आहोत. मुंडे साहेबांचा कार्यकाळ आणि मुंडे साहेबांचं कार्य पाहिल्याच्या नंतर जातीपातीच्या पलीकडे जाऊन, पक्षहिताच्या पलीकडे जाऊन सर्वसामान्य माणसाला न्याय देण्याची भूमिका, महाराष्ट्राला या देशाला पुढे घेऊन जाण्याची भूमिका त्यांच्या कार्यातून आपल्याला या ठिकाणी आजही आठवते. तोच आदर्श, तेच देशाविषयीचं राज्याविषयीचं प्रेम या ठिकाणी मनाशी घेऊन जर काम केलं तर पुन्हा एकदा या देशाला गोपीनाथराव मुंडे साहेबांचा वारसा किंवा गोपीनाथराव मुंडे साहेबांचा विचार घेऊन या ठिकाणी राजकारण चाललंय असं या ठिकाणी म्हणता येईल. असा दिलदार मनाचा नेता, कारण दादा तुम्ही तर त्यांच्यासोबत काम केलेलं आहे, पण ज्यावेळेस विलासराव देशमुख साहेब महाराष्ट्रातून आपल्यातून निघून गेले त्यावेळेस मुंडे साहेबांची आम्ही भेट घेतली. साहेब तुम्ही सांगितलं होतं तुम्ही विलासरावजींच्या सोबत राहा आणि त्यांनी सांगितलं तुम्ही आता गोपीनाथ रावांच्या सोबत राहा. आता ते नाहीत तर आम्ही कोणासोबत राहायचं सांगा. तर ते म्हणले तुम्हाला काही मी वाऱ्यावर सोडत नाही, मी आहे, काही काळजी करू नका. पण थोड्या दिवसात मुंडे साहेबही गेले आणि मला वाटतं की आपला मराठवाडा पोरका झाला, प्रत्येक दिशाहीन झालं. त्यावेळेस वाटत होतं की आता आपण कुणाच्या सोबत राहावं, कुणासोबत राहून राजकारण करावं, अशी परिस्थिती निर्माण झालेली. ते पोकळी कोणी भरून काढील का अशा मराठवाड्याच्या अपेक्षा आहेत. बघूया कोण पुढे येईल, कोण सगळ्यांना आधार देईल. राजकारणी वैयक्तिक कुणाला आधार दिल्यापेक्षा मराठवाड्याच्या पाठीशी, जसं स्वामी समर्थ सांगतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, अशा दिलदार मनाच्या नेतृत्वाची आज मराठवाड्याला गरज आहे. कुणीतरी त्यांची जागा या ठिकाणी भरून काढावी अशी मराठवाड्याच्या महाराष्ट्राच्या जनतेची अपेक्षा आहे. निश्चित कुणाला तर प्रेरणा मिळेल, कोणीतरी त्या माध्यमातून या ठिकाणी राजकारण करेल. आता दादांनी सांगितल्यासारखं प्रश्न हे कुठल्या जाती धर्माचे राहत नाहीत, आपण त्याच्यातला माणूस शोधला पाहिजे, त्याच्यातली या ठिकाणी त्यांची काय परिस्थिती आहे याची जाणीव करून घेतली पाहिजेत आणि ते प्रश्न मार्गी लावण्यासाठी प्रयत्न केले पाहिजेत. हल्लीच्या काळात तर सगळे जातीचेच नेते झालेत, काय जातीसाठी तर कोणीच काय करत नाही. उगीच म्हणते जातीसाठी माती खाल्ली पाहिजे, जातीच. अरे कोणती जात आहे? राजकारणाला जात असते. तुम्हाला राजकारण करायचं असेल तर तुमची माणुसकी हेच एक जात ठेवून या ठिकाणी आपण काम केलं पाहिजेत. अपेक्षा अशीच आहे की आपण चांगलं काम करावं. मुंडे साहेबां आणि विलासरावजी देशमुख साहेबांची पोकळी कुणीतरी भरून काढावी अशी अपेक्षा करतो. पुन्हा एकदा विनम्र असं अभिवादन करून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.